मुंडे म्हणजेच परळीचं राजकारण आणि परळी म्हणजेच मुंडे असं समीकरण महाराष्ट्रानं गेली 3 दशकं अनुभवलं. धनंजय मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला लागलेल्या धक्क्यामुळे परळीचं सत्ता समीकरण बदलणार आहे. परळीच्या सत्ता समीकरणाचा एक परिणाम थेट बीड जिल्ह्याच्या राजकारणावर आणि नंतर राज्यातल्या जातीय समीकरणांवर स्पष्टपणे होईलच. परळीत धनंजय मुंडे कमकुवत होताना दिसतायत, त्याचा लाभ पंकजा मुंडेंना घ्यायचा आहे. पण हे केवळ परळीपुरतं नाहीये. या दोघांनीही परळीत राहून परळीच्या बाहेर अनेकांना आव्हान दिलंय आणि म्हणूनच विधान भवनात एकाच जागी बसलेले हे 3 नेते तुम्ही पहा आणि तुम्हाला यातूनच बीडच्या भविष्यातल्या राजकारणाची समीकरणं कशी असतील याचा अंदाज निश्चित बांधता येऊ शकतो. बीडमध्ये मुंडे अडचणीत आलेले आहेत आणि भविष्यात मुंडेंच्या विरोधात एकवटून त्यांना पक्षात, त्यांच्या त्यांच्या पक्षात, त्यांच्या जिल्ह्यात आणखी निरस्त करायचा प्रयत्न सुरू झालाय. 3 नेते विधान भवनात एका जागी बसतात, एका पक्षात नसतात, पण त्यांच्यात साम्य काय असतं तर हे तीनही नेते मुंडेंचे विरोधक आहेत. त्यामुळे विधान भवनात मुंडेंचा राजीनामा झाल्याच्या नंतर झालेली ही खुलेआम चर्चा बराचसा काही संकेत देऊन जाणारी आहे. आता सुरेश धस हेच एकमेव मुंडेंच्या विरोधात बीडमध्ये आहेत असं नाही, यात एक आणखी नाव आहे ते प्रकाश सोळंके. आणि या प्रकाश सोळंकेंनी तर धनंजय मुंडेंची पाठराखण करण्याचा ठपका थेट नेतृत्वावरच ठेवला आहे.
हे पहा, ह्या सर्व गोष्टी सर्व लोकांना माहीत आहेत, मुख्यमंत्र्यांना माहीत आहेत, उपमुख्यमंत्र्यांना माहीत आहेत. कोणाचा राजकीय वरदहस्त वाल्मिक कराडला होता. गेले 4 वर्ष बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असताना धनंजय मुंडेंनी आपले सर्व अधिकार हे वाल्मिक कराडला दिलेले होते. कार्यकारी पालकमंत्री म्हणून त्यांचा उल्लेख वर्तमानपत्रात होत होता. हे सगळं बीड जिल्ह्याने पाहिलेलं आहे आणि हे पक्षश्रेष्ठींनाही ह्या सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत. त्याच्यामुळे <clears throat> पक्षश्रेष्ठींच्यापासून काही लपवून ठेवलेलं नाही आहे.